नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सव्वीस अकराचा हल्ला आपला सगळ्यांना लक्षात असेल. इतकी वर्ष झाली तरी त्या जखमा अजूनही भारत आणि खास करून मुंबईमधले नागरिक ते विसरलेले नाहीयेत. हा हल्ला करण्यासाठी जे दहशतवादी आले होते ते समुद्राच्या मार्गातून आले होते. समुद्राच्या मार्गातून ते मुंबईत उतरले आणि मग त्यांनी सीएसटी असेल, कामा हॉस्पिटल असेल, ताज हॉटेल असेल, या ठिकाणी जो उत्पात माजवला, ज्या प्रकारे त्यांनी फायरिंग केली, त्यामध्ये अनेक निष्पाप नागरिक आणि त्यासोबतच काही पोलीस दलातील जे पोलीस कर्मचारी होते ते देखील शहीद झाले होते. त्यानंतर सागरी सुरक्षा हा एक मोठा प्रश्न जो आहे तो निर्माण झाला होता आणि त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा देखील झाली. आज पुन्हा एकदा सागरी सुरक्षेला घेऊन तशीच चर्चा सुरू झालेली आहे आणि ही चर्चा सुरू होण्यामागे किंवा ही चर्चा करण्यामागे जे कारण ठरलेलं आहे ते म्हणजे रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी रायगड किनाऱ्यावरती जवळपास एक हजारहून जास्त बेकायदेशीर बोटी असल्याचा त्यांनी खुलासा केला आहे आणि त्यामुळे भारताची जी सागरी सुरक्षा आहे तिला धोका आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ह्याच मुद्द्यावरून जे महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती जी आहे त्यांनी मत्स्य व्यवसाय हा एक जे मंत्रालय आहे, जे एक विभाग आहे, खातं आहे, त्या विभागावरती, त्या खात्यावरती आणि ते खातं सांभाळणाऱ्या मंत्री नितेश राणे यांच्यावरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. ते आरोप नेमके काय आहेत मच्छीमार संघटनेचे, त्याशिवाय भारताच्या सागरी सुरक्षेला कशा पद्धतीने पुन्हा एकदा धोका निर्माण होण्याची शक्यता जी वर्तवली जाते ते नेमकं काय आहे, कशा पद्धतीने आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत किरण कोळी सर आहेत. ते महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती या संघटनेचे ते महाराष्ट्र सरचिटणीस आहेत. त्यांचं मी मुंबई आउटलुकमध्ये प्रथमतः स्वागत करतो. आणि कोळी सर, सर्वात सुरू म्हणजे सुरुवातीलाच आपण ह्या मुद्द्यापासून सुरू करूया की जो जे आचल दलाल यांनी जे काही अहवाल दिलेला आहे किंवा ह्यांनी जो खुलासा केलेला आहे तो नेमका काय आहे, त्या रिपोर्टमध्ये काय आहे, हे जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आपल्याला कल्पना असेल की रायगड जिल्ह्यामध्ये कोरलई गावासमोर एक पाकिस्तान नौका असल्याचा संशय गुप्तचर विभागाने केला होता आणि त्या अनुषंगाने रायगड जिल्हा पोलीस पोलीस अधीक्षक आचल दलाल मॅडम यांनी त्याची शोधाशोध मोहीम सुरू केली आणि त्यानंतर त्या त्या ठिकाणी तो बोया असल्याचं
बर. हम्म. हा.
त्यांना दिसून आलं. परंतु तो शोध घेताना त्यांना असं आज आढळून आलं की जे आम्ही वर्षानुवर्ष आम्ही या बाबतीत सूचना मंत्रालय लेवलला, मत्स्य व्यवसाय आयुक्त लेवलला करतोय, त्या सूचना आमच्या खऱ्या ठरला असं त्या दलाल मॅडमनी आम आमच्या आमच्या जे आरोप होते ते दलाल मॅडमनी सांगितलेलं आहे की एल ई डीच्या हजारो बोटी बेकायदेशीररित्या वापरात आहेत आणि याच्यावरती कारवाई करा असं आम्ही कित्येक वर्षापासून सांगत आहोत.
हम्म.
कारण या विध्वंसक मासेमारीमुळे पारंपरिक मच्छीमारांना मासे मेलेसा मेल्याने झालेले आहेत.
हम्म.
आणि त्यामध्ये गेल्या दोन हजार तेवीस पासून म्हणजे मी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जेव्हा युती शासन आलं तेव्हाचे तत्कालीन मत्स्य व्यवसाय मंत्री नारायण राणे साहेबांनी भाई बंदरकर ज्या त्यावेळच्या कैलासवासी भाई बंदरकर आमचे जे लोकप्रिय मच्छीमार नेते होते त्यांना बोलून त्यांना बोलून विचारलं की भाई तुमच्या समस्या काय त्या सांगा.
नेते होते, बरोबर.
भाईंनी त्यांना सांगितले की समस्या नंतर सोडवा, परंतु पहिला जी उरणमध्ये, उरणच्या खास करून करंजा मोरा गावामध्ये जी बेकायदेशीर मासेमारी चालू आहे ती ताबडतोब बंद करा. त्यांनी त्वरित पाऊल उचलून न्यूझीलंड हॉस्टेल जे आहे गोरेगाव मुंबईमध्ये तिथे मच्छीमारची एक मोठी सभा बोलवली आणि सायंटिस्टांना बोलवलं, अधिकाऱ्यांना बोलवलं आणि पावसाळी मासेमारी आपण बंदी कालावधी का करतोय याचे महत्व सायंटिस्टांमार्फत, अधिकाऱ्यांमार्फत पटवून दिले आणि यापुढे कोणीही मासेमारी करणार नाही, केल्या केल्या स्ट्रिक्टली कारवाई केली जाईल असा दमच त्यांनी सगळ्यांना भरला.
हम्म. बरोबर.
आणि आधी वर्गाला, अधिकार वर्गाला सांगितलं की ज्या ज्या क्षेत्रामध्ये असं आढळलं तर मी त्या अधिकाऱ्यांना पहिला सस्पेंड करेन. आणि तेव्हापासून पंच्याण्णव पासून जी एक पावसाळी मासेमारी स्ट्रिक्टली बंद होत होती ती गेल्या दोन तीन वर्षामध्ये म्हणजे आम्ही जून दोन हजार तेवीसला अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसला सुधीर मुनगंटीवार साहेबांना भेटलो की तुमच्या कार्यकालात हे अनधिकृत मासेमारी सुरू झाले. त्यांनी स्ट्रिक्टली कारवाई करण्याचे आदेश दिले, परंतु ते फक्त दोनच दिवस झालं, फक्त आम आम्हाला मलमपट्टी करण्याचं काम सुरू केलं. कारण या अनधिकृत मासेमारीमधून प्रचंड पैसा, प्रचंड भ्रष्टाचार होत आहे हे आम्हाला माहित आहे आणि हे आम्ही वारंवार सांगतो.
हम्म. हम्म.
त्याच पद्धतीने एल ई डी जे एल ई डी fishing जे आहे, ज्या अनधिकृत बोटी आहेत, म्हणजे आंचल मॅडमनी तर सांगितलं की हजाराच्या वर बोटींचं तर रजिस्ट्रेशनच नाही आहे ज्या वापरात आहे.
बर. हम्म.
तर अशा लोकांबद्दल आम्ही वारंवार तक्रार केली पण कारवाई काही होत नाही. पण आता आम्हाला शासकीय पुरावाच आचार्य मॅडमनी दिला आणि म्हणून आम्ही सांगतोय की जर एकोणीसशे ब्याण्णवच्या धर्तीवर जर आर डी एक्स आलं तर त्याची जबाबदारी कोणाची?
हम्म.
जर सव्वीस अकरा सारख्या प्रकरणामध्ये जसे समुद्र मार्गातून येऊन घातपात झाला, मग त्याची जबाबदारी कोणाची?
बरोबर.
म्हणून आम्ही केंद्रीय गृह मंत्रालयाला आणि राज्य गृह मंत्रालयाला सांगितलंय की उद्या असा समुद्र मार्गाने काही घातपात झाल्यास त्याला या अनधिकृत मासेमारीवर दुर्लक्षित करणारे आमचे विद्य विद्यमान जे मंत्री आहेत नितेश राणे साहेब आणि त्यांचं आयुक्त कार्यालय यांना जबाबदार धरावं असं असं आम्ही मागणी केली आणि मी आज पत्र पण पंतप्रधानांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना पाठवणार आहे.
नाही, नितेश नितेश राणे नितेश राणे नाही नाही निते कोळी सर, कोळी साहेब, कोळी साहेब, कोळी साहेब, कोळी साहेब ऐका, मी म्हणजे त्यांचा नितेश राणेंवरचे तुमचे जे आरोप आहेत त्या आरोपांवरती आपण चर्चा करूयात, परंतु मला हे आधी सांगा की बेकायदेशीर मच्छीमारीचा जो तुम्ही उल्लेख केला तो नेमका काय आहे? म्हणजे जसं ज्या पद्धतीने एक उदाहरण म्हणून ज्या पद्धतीने रस्त्यावरती गाड्या असतात तर त्या गाड्यांचं रजिस्ट्रेशन होतं आरटीओ मध्ये, मग त्यांना एक नंबर प्लेट दिली जाते, त्यानंतर जे चालक असतात त्यांना परवाना दिला जातो की तुम्ही गाडी चालवू शकता, त्याला लायसन्स आपण म्हणतो, ड्रायव्हिंग लायसन्स. तर तशा पद्धतीने बोटींमध्ये असं काय रजिस्ट्रेशन आहे का किंवा ती प्रक्रिया आहे का? त्यांना काय नंबर्स किंवा असं विशेष प्रकारचं आयडेंटिफिकेशन त्या बोटींना असतं का?
साहेब, एक तर मत्स्य व्यवसाय खात्यामार्फत मर्चंट नेव्हीचा जो कायदा एकोणीसशे चोपन्नचा आहे त्या अंतर्गत बोटी रजिस्ट्रेशन होतात.
हम्म हम्म बर
बोटी रजिस्ट्रेशन झाल्यावरती त्याचा मुंबई पोर्ट ट्रस्ट पोर्ट कार्यालयामार्फत जो परवाना पोर्टचा पाहिजे आहे म्हणजे लँडिंगसाठी, तो परवाना महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या खात्यामधून मिळतोय आणि मासेमारी परवाना मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालय देतोय तो प्रत्येकी तीन वर्षाचा. आता हे सगळं वन विंडो केलेलं आहे आणि वन विंडो अंतर्गत हे सगळे परवाने आहेत ते मत्स्य व्यवसाय खातं देते, आता इतर कोणी देत नाही.
बर हम्म
आणि पहिली गोष्ट, दुसरी गोष्ट म्हणजे हे रजिस्ट्रेशन झालं, हे कायदेशीर झालं, परंतु एल ई डी फिशिंगला रजिस्ट्रेशन नाही आहे.
हम्म
एल ई डी फिशिंगला पूर्ण बँड आहे, पर्सेस फिशिंगला पूर्ण बँड आहे. तर या या बोटी
आणि हे एल ई डी फिशिंग म्हणजे नेमकं काय?
एल ई डी फिशिंग म्हणजे समुद्रात, खोल समुद्रात जाऊन अंधारामध्ये समुद्रामध्ये लाईट सोडायच्या, त्या लाईटला आकर्षित होऊन मासे एकत्र जमा होतात आणि मासे एकत्र जमा झाले की त्यांना त्या फिश फाइंडर जे यंत्रणा आहे त्याच्यावरती मासे किती जमा झाले ते समजते आणि अंदाजे ते किती केजीचे मासे असतील, किती किलोग्रामचे असतील तो देखील त्यांना अंदाज येतो.
हम्म हम्म बर हम्म हम्म बर
मग ते मासे जमले की दुसरी बोटीला ते वायरलेस करून बोलवतात आणि त्याला राऊंडिंग पर्सेंट मारतात. पर्सेंट म्हणजे पर्स, जे जपानमध्ये पर्स असं राऊंड असते गोल, तर त्या पर्सा पर्सा याच्यावरती ते पर्सनेट काढलेले, तर त्याला म्हणून पर्स नेट, परसा नाव दिले पर्सनेट.
बर. हम्म. हम्म.
तर त्या पद्धती राऊंड फिशिंग करतात आणि एक बोट जे आहे जे शंभर पारंपरिक मोठी बोटींना मासे पुरवठा होतील एवढी एकच बोट ते मासे घेऊन जाते. म्हणजे करोडाचा तिथे उलाढाल होते आणि मंत्रालयात एका एका बंदरामधून करोडो रुपये येत असल्याचं आम्हाला समजलेलं आहे आणि याचमुळे या लोकांवरती कारवाई होत नाही.
हे आचल दलाल मॅडम जे आहेत त्या आचल दलाल मॅडम यांनी आता हा अहवाल दिलेला आहे, परंतु काय तुमचे आरोप आत्ताचे आहेत की याच्या अगोदरही तुम्ही असे आरोप केलेत आणि जे संबंधित मंत्रालय आहे म्हणजे नितेश राणे यांच्या नेतृत्वामध्ये जे मंत्रालय काम करते त्यांना त्यांना काय तुम्ही निवेदन किंवा अशा पद्धतीचे तुमच्या काय बैठका झाल्यात का?
म्हणून त्या अचल मॅडमनी हे बघा, हे आरोप आमच्या फार पूर्वीपासूनचे आहेत.
बर.
जेव्हा नितीन राऊत हे जे मिनिस्टर होते काँग्रेस सरकारमध्ये, यांना जेव्हा ही गोष्ट आम्ही सांगितली तेव्हा त्यांनी सोमवंशी समिती नेमली.
हम्म. बर.
हे त्यांनी चांगलं काम केलं.
हम्म.
एक समजा या मंत्रालयामध्ये सांगण्यासारखी दोनच माणसं आहेत, एक नारायण राणे साहेब आणि दुसरा नितीन राऊत साहेब. नितीन राऊत साहेब साहेबांनी ह्या पर्सनेटच्या जेव्हा आम्ही तक्रारी दिल्या त्यावेळेला सायंटिस्ट, मच्छीमार नेते असं करून फिशरीज अधिकारी यांचे एक डॉक्टर सोमवंशी समिती नेमली गेली.
हम्म.
खास करून ते पर्सनेट च्या बंदीसाठी ती समिती नेमली गेली होती. आणि त्यावेळेला असं होतं की काहीतरी आठशे सव्वीस काहीतरी परवाने होते आणि त्या समितीने निर्णय घेतला की आपल्या सातशे वीस किलोमीटरचा जो लांबीचा पट्टा आहे त्यामध्ये जो मुरुड पासून उत्तरेकडे म्हणजे थेट पालघरपर्यंत हा उत्तल समुद्र आहे.
बर.
उत्तल समुद्र असल्यामुळे तिथे पारंपरिक मच्छीमारांचे म्हणजे स्थिर मासेमारी आणि गिलनेट म्हणजे बॅगनेट आणि गिलनेट याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि तिथे प्रहार सुद्धा जास्त असतो. त्याच्यामुळे पर्सेंट मासेमारी आहे ही तारली आणि बागडे मान मारण्यासाठी खास किंवा टुना मारण्या टुना फिशिंग करण्यासाठी. मग त्यांना काही दक्षिणेतल्या भागातला म्हणजे मुरुडच्या खाली पारंपरिक मच्छीमारचं क्षेत्र सोडून त्यांना परवानगी दिली आणि परवानगी देताना असं सांगितलं होतं की ह्या ज्या सगळे परवाने जे आहेत ते उडण बोटीचे आहेत, म्हणजे आता उडण बोट तुम्हाला शोधून पण मिळणार नाही, तर ह्या या हे परवाने पुन्हा नूतनीकरण करू नये असा त्या समितीने हे केला होता.
बर.
दोन हजार चौदा साली म्हणजे काँग्रेस सरकारने तो अहवाल दाबून ठेवला. दोन हजार चौदा साली फडणवीस सरकारने तो स्वीकारला आणि त्याच्यातल्या शिफारशी स्वीकारून कायदे केले. आता कायद्याप्रमाणे
बर.
दोनशेच्या वर बोटी पर्सेंटच्या झाल्या नाही पाहिजे. कायद्याप्रमाणे या उडण बोटी सगळ्या नष्ट झालेल्या आहेत आणि उडण बोटीचे जे परवाने आहेत ते नवीन बोटीच्या फायबरच्या बांधलेल्या त्याच्यावरती चालवतात आणि एक बोटीचा जो परवाना आहे त्याच्यावरती दहा बोटी चालतात.
बर.
म्हणजे त्या त्याच बोटीचे पेपर झेरॉक्स जे आहेत ते दहा बोटीत ठेवतात.
हम्म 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 म्हणजे नऊ नऊ बोटी जे आहेत ते अनधिकृत असतात.
म्हणजे एका मालकाने जर आठ बोटी असतील,
नऊ बोटी अनधिकृत असतात.
हा, आणि हे नेमकं त्या दलाल अचल दलाल मॅडमनी शोधून काढलंय.
हम्म.
तिचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे.
बर. बर.
आता हे इतकी परिस्थिती असेल तर हे कशासाठी करतात? पैशासाठीच करतात ना, जास्त पैसा मिलाव मिला मिलाव म्हणून. मग यांना सांगितलं की पाच पंचवीस किलोचा आर्डेक्स मुंबईला सोडा किंवा रायगडला सोडा किंवा पालघरला सोडा, का यांना दोन चार कोटी रुपये दिले तर करणार नाही आहे, विकणार नाही देश.
बरोबर. बरोबर.
मग याची याची
नाही, पण हे सगळं तुम्ही हे सगळं तुम्ही त्या मंत्रालयाला किंवा नितेश राणे मंत्री आहेत त्या मंत्रालयाचे, त्यांना तुम्ही सांगितलेलं आहे, त्यांच्या निदर्शनास तुम्ही आणून दिलेलं आहे.
नितेश राणे साहेबांनी आम्हाला अजूनपर्यंत मंत्री झाल्यापासून वेल दिली नाही आहे.
हा.
आम्ही त्यांना अनेक पत्र लिहिलेले आहेत.
बर. हम्म.
एवढंच नाही तर आमचा रायगडमध्ये सोळा फेब्रुवारीला मोठी जाहीर सभा होती, त्यांना आम्ही निमंत्रण दिलं, त्याने आमचा कार्यक्रम स्वीकारला, परंतु कार्यक्रमाला ते आले नाही.
बर.
आणि ह्या गोष्टी त्यांना लिखित स्वरूपात त्यांना तसेच सुधीर मुनगंटीवार साहेबांनी मत्स्य मत्स्य उद्योग विकास समिती स्थापन केली होती रामनाईक साहेबांच्या अध्यक्षस्थानी.
हम्म.
त्या रामनाईक समितीला मी सतरा पानाचं पत्र मागण्यांचं दिलेलं आहे, त्यामध्ये या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत.
बर. हम्म हम्म हम्म.
परंतु ना त्या समितीने काय केलं ना मंत्र्यांनी काय केलं.
म्हणजे का का कारवाई होत नाही? म्हणजे तुम्ही असं वारंवार लिहून देताय, त्याच्यानंतर रायगडच्या पोलीस अधीक्षक त्यांनी देखील अहवाल दिलेला आहे, तरी देखील मंत्रालयाकडून त्यावरती गंभीरतेने विचार किंवा त्या पद्धतीची कारवाई का केली जात नाहीये?
काय साहेब बघा, आजच माझं सकाळी मला साडे दहा वाजता नितेश राणे साहेबांचे जे ओएसडी आहेत
हम्म.
अतुल पवार साहेब, त्यांचा फोन आला होता.
बर.
मी फोन घेतला पण त्यांनी फोन कट केला आणि त्यांनी मेसेज मला टाकला व्हॉट्सअपवर की आजपासून कारवाई सुरू होते.
बर.
म्हणजे आम्ही आरोप करावे असं त्यांचं म्हणणं आहे काय? हे खरं म्हणजे आमचं काम नाही आहे, हे खात्याचे मंत्री म्हणून त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी जबाबदारीपूर्वक वागलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. नाही, पण ते जबाबदारीपूर्वक न वागता ते ह्या गोष्टीचा ह्या गोष्टीकडे, इतक्या गंभीर गोष्टीकडे ते दुर्लक्ष का करत आहेत?
ते का असं करत नाही? याच्यामध्ये सरळ अर्थ आहे की मोठ्या प्रमाणात एलईडी वाल्यांकडून या बेकायदेशीर मासेमारी करणाऱ्याकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते.
बर.
त्याचं एकमेव कारण आहे, दुसरं कुठलंच कारण नाही आहे.
ते करत नाही. माझे आरोप जर खोटे असतील तर कारवाई का नाही होत ते त्यांनी सांगावं.
हम्म. नाही, पण त्यांना पैसे मिळत आहेत किंवा काही त्यांचे आर्थिक लागेबांधे आहेत असा देखील तुम्ही आरोप करताय. हे सांगण्याला तुमचा तुमच्याकडे पुरावा काय आहे?
शंभर टक्के
फक्त एवढंच की ते कारवाई करत नाही, ह्याच्या पलीकडे पुरावा म्हणून काय आहे तुमच्याकडे?
साहेब. आणखीन आणखीन काय पुरावा असला पाहिजे? तुमचे पोलीस खात्याचे अधिकारी सांगतात की हजारच्या वर बोटी बेकायदेशीर आहे.
बेकायदेशीर आहे. हम्म.
हा, अजून पुरावा काय पाहिजे? आम्ही तर आता बोटीच्या शूटिंग बिटिंग आमच्या रत्नागिरीला बेकायदेशीर मासे झाले आहे, आमचे तिथले मच्छीमार बोटी काढून गेले, शूटिंग केली, शूटिंग पण पाठवली, तुम्हाला देखील पाठवली शूटिंग. अजून काय पुरावे द्यायला पाहिजेत मला सांगा?
बर.
आपण पावसाळी मासेमारी का बंद करतोय?
हम्म.
त्याचं मूळ कारण आहे की जेव्हा पा पाऊस पडत असतो त्या काळात बहुतांश जे सागरी प्राणी आहेत, मत्स्यजीव आहे, हे बहुतांश प्रजनन करण्यासाठी किनाऱ्यालगत येतात आणि प्रजनन झालं, मोठ्या प्रमाणात प्रजनन या काळात होते आणि प्रजनन होऊन मत्स्य संवर्धन झालं तर येणाऱ्या कालामध्ये मच्छीमारांना जो पारंपरिक मच्छीमार आहे त्यांना चांगलं मासे मिळतील.
बर. बर. बरोबर.
मासे मिळाले नाही तर काय होईल? आज त्यांची दोन वर्ष झाली दुष्काळी परिस्थिती आहे, कर्ज अंगावरती झाले, डिझेलचे बर्फाचे द्यायला पैसे नाहीत त्यांच्याकडे. अशी परिस्थिती असताना हे सांभाळायचं कोणी, हे थांबवायचं कोणी? हे जर काय भ्रष्टाचार होत नाही तर मग मला सांगा की तुम्ही गस्त नौका का बंद केल्या? फक्त आता आम्ही आवाज उठवल्यानंतर एक रायगडची गस्त नौका चालू आहे.
बर.
रायगडची गस्त नौका चालू असताना त्यांच्या समोर बोटी येतात जातात, बोटी येतात जातात, त्यांना दिसत नाही? सांगा मला, दिवसाढवल्या दिसत नाही त्यांना? आम्ही दिवसाढवल्या शूटिंग करून दिलेले आहे. रात्री आठ वाजेपासून पहाटे तीन वाजेपर्यंत मार्केटिंग होते, ते दिसत नाही?
बर, म्हणजे आता तुम्ही म्हणजे तुम्ही ह्या पलीकडे जाऊन म्हणजे फक्त आर्थिक लागेबांधे आहेत असं इथपर्यंत तुमचे आरोप थांबलेले नाही, तर तुम्ही असं म्हणालात की तुमचं असं म्हणणं आहे की जो जेव्हा जर काय असा घातपात झाला तर त्याला देखील हे मंत्री म्हणजे नितेश राणे आणि त्यांचं संपूर्ण मंत्रालय जबाबदार असेल.
हो, तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी आचार्य मॅडमनी हा रिपोर्ट दिला ना त्या दिवशी सगळ्या सोसायट्यांना संबंधित खात्यांनी पत्र पाठवले, तुमच्या बोटी किती, तुमचे लायसन किती, हे म्हणजे चूक करते सरकार, सरकारी खाती चुका करतात आणि जरा काय झालं की त्याचा भुर्दंड मच्छीमारांना पडतो, मच्छीमारांना त्रास देतात हे लोक, असा पण प्रकार आहे.
हम्म.
बर, नाही पण हा खूप गंभीर गंभीर मुद्दा आहे.
म्हणजे दुसऱ्याचा राग मांजरावर करण्यासारखा आहे.
हा, नाही बरोबर आहे. केवळ मच्छीमारांच्या पुरता हा मुद्दा नाहीये, तर मुंबईच्या भारताच्या सुरक्षेचा मुद्दा आहे. आणि एका घटनेमध्ये आपण बघितलेलं आहे की किती नुकसान, किती मोठ्या प्रमाणामध्ये देशाला नुकसान झालेलं आहे. तशीच घटना पुन्हा घडू नये म्हणून देखील ह्या जी बेकायदेशीर मच्छीमारी आणि बेकायदेशीर ज्या बोटी आहेत ज्या चालवल्या जात आहेत आणि केवळ आर्थिक लागेबांधे आहेत त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत असा तुमचा आरोप आहे. ते ह्या खूप गंभीर गोष्टी आहेत. आम्ही तुमचं म्हणणं आमच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूच, परंतु लोकांमध्ये देखील याची जागरूकता झाली पाहिजे आणि ती जागरूकता करण्यासाठी तुम्ही आम्हाला वेळ दिलात, तुम्ही आमच्याशी बोललात, हे त्याबद्दल तुमचं खरंच आभारी आहोत आम्ही. आणि अपेक्षा ही आहे तुमच्याकडून देखील की अशाच काही मुद्द्यांवरती जे मच्छीमारांचे प्रश्न आहेत, जे मेनस्ट्रीम मध्ये येत नाहीत, मुख्य प्रवाहाचा जो मीडिया म्हणवला जातो त्या मीडियामध्ये येत नाही, तर ते मच्छीमारांचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही तुम्हाला पुन्हा पाचारण करू, त्यावेळी तुम्ही आम्हाला पुन्हा वेळ द्याल ही अपेक्षा आहे. आणि ही चर्चा आपण इथेच थांबवतोय. आमच्या प्रेक्षकांना ही चर्चा पूर्ण समजली असेल. कोळी सरांचा आपण आभार व्यक्त करूयात आणि ह्या संपूर्ण चर्चेवरती आणि खास करून नितेश राणे ज्या पद्धतीचं काम करत आहेत त्या त्या त्यांच्या कामकाजावरतीच तुमच्या प्रेक्षकांच्या जर काय प्रतिक्रिया असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.
आपले देखील धन्यवाद की सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण ही महत्वाची इंटरव्ह्यू घेतली आणि ती लो आज जनतेसमोर जाईल, त्याबद्दल आपले देखील धन्यवाद मानतो.